Hi hello, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर चला आज तुमच्याशी मी छान असा वाटाणे भात शेअर केलेला आहे. तर आता मार्केटमध्ये खूप छान असे वाटाणे ताजे ताजे यायला लागले. तर त्यासाठी इथे मी सगळं काही साहित्य घेतलेलं आहे. कोथिंबीर, लसूण, आलं, कढीपत्ता, त्यानंतर वाटाणे, बटाटे आणि शेंगदाणे आणि कांदा आणि टोमॅटो कापून ठेवलेले होते. तर यामध्ये मी इथे मिक्सरला कोथिंबीर, 4-5 हिरव्या मिरच्या, लसूण, आलं यांचे थोडं ओबडधोबड वाटून घेते. तर हे मला मसाले भातामध्ये टाकायचं होतं, त्यासाठी म्हटलं चला मिक्सरमध्ये अगोदर हे बारीक करून घ्यावे, त्यानंतर पुढे आपण सुरुवात करूया रेसिपी बनवायला. तर इथे छान असं ओबडधोबड वाटून घेतलेलं होतं मी मिक्सरमध्ये. त्यानंतर इथे कुकर ठेवला. तर कुकरमध्ये आता मी तेल टाकून घेते आणि त्यानंतर पुढचे फोडणी द्यायला सुरुवात करते. तर त्या अगोदर इथे तेल टाकून घेतलं. त्यानंतर आता त्यामध्ये मला जिरं मोहरीची फोडणी द्यायची होती. त्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता, जिरे मोहरी टाकून घेतली. त्यानंतर कढीपत्ता टाकला. तर छान असे खमंग फोडणी दिली. त्यानंतर त्यामध्ये मी वाटण करून घेतलेलं वाटण टाकलं, ओबडधोबड वाटण केलेलं हिरव्या मिरचीचं ते पण टाकलं. त्यानंतर छान असं मिक्स करून घेतलं. तर छान असं तेल सुटेपर्यंत मिक्स केलं. त्यानंतर त्यामध्ये शेंगदाणे टाकले, शेंगदाणे पण छान परतून घेतले. त्यानंतर उभा चिरलेला कांदा होता तो पण टाकलेला मी. तर कांदा पण छान असा परतून घेतला. त्यानंतर कट केलेले टोमॅटो पण टाकून घेतले. टोमॅटो पण छान असे मिक्स करून घेतले. त्यानंतर त्यामध्ये आता सुके मसाले टाकते. तर सुके मसाल्यांचा मी इथे जास्त वापर केला नाही. त्यामध्ये हळद आणि कांदा लसूण मसाला टाकला आणि त्यानंतर सुहानाचा बिर्याणी मसाला टाकला. त्यानंतर ते पण मिक्स करून घेतलं आणि त्यामध्ये वाटाणे टाकले. तर वाटाणे पण छान असे मिक्स करून घेतले. तर त्यामध्ये आता मी बटाटे पण कट करून ठेवलेले होते ते पण टाकले, ते पण मिक्स करून घेतलं आणि साईडला गरम पाणी करायला ठेवलं होतं, तर ते गरम पाणी यामध्ये मी ॲड केलं आणि छान असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर इथे तांदूळ घेतले होते, तर तांदूळ म्हटलं चला थोडे स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. त्यानंतर मग आता तोपर्यंत उकळी येईल. तर इथे तांदूळ छान असे स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. तर बघू शकता छान अशी उकळी आली होती. त्यानंतर म्हटलं चला आता उकळी आले तर आपण तांदूळ त्यामध्ये मिक्स करून घेऊया. तर यानंतर तांदूळ त्यामध्ये टाकले आणि छान असे मिक्स करून घेतले आणि भात 2 शिट्ट्यांमध्ये शिजवून घेतला. तर बघू शकता या प्रकारे छान असा मसाले भात तयार झालेला आहे. तर चला रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज Subscribe करा आणि पुन्हा भेटूया असंच एका नवीन ब्लॉगमध्ये.